जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत अ, जोगवडीच्या फाटीवरती. मित्रांनो, या ठिकाणी भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होते आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं दाखल झाली आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता प्रसिद्ध बैलगाडी मालक विवेक भाऊ मोडक वडकीकर यांचा बैजासुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले जोगवडीच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्ते, आ- आपलं नाव दादा?
नमस्ते. कचरू बाबुराव भिंगले.
कुठलं गाव?
हा, बीड जिल्हा.
बीड जिल्हा. कोणती कोणती बैल आणलीत?
हा, हो.
बादशाह.
बादशाह.
बादशाह आणि दुसरा ह्याचं नाव?
बाबल्या.
बबल्या. बरंच लांब आलाय.
होय.
कशी काय घरची गाडी पाळणार की वेगवेगळे पैरे आहेत?
घ- घरचीच आहे.
घरचीच. बादशाह ही पाळणार आहे का?
होय.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
होय.
मित्रांनो, विठ्ठल पण आलाय. गाव कुठलं विठ्ठलचं?
स्वार्थवाडी.
स- सरतापवाडी. बरं बरं. आज कसं काय नियोजन आहे?
आज छोटा मथुर सोबत पाहणार.
छोट्या मथुर बरोबर. मथुर पण आणलाय. तो कुठला आहे?
तो मुंबईचा मथुर आहे.
मुंबईचा छोटा मथुर आहे का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मुळशीचा पाखऱ्या पण आलाय. दादा, कसं रे नियोजन आज पाखरेचं?
नियोजन आहे चांगलं आहे.
कोणाबरोबर दिसेल पळताना?
चांगलं बाहेर आहे ना.
चांगला पायऱ्या का? बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, सनी ड्रायव्हर भेटलेत आपल्याला. नमस्ते.
नमस्ते.
आज कसं काय नियोजन आहे? कोणकोणती बैल आणलीत?
सोने आणलाय.
सोन्या बावीस अकरा. अजून कोण?
सोने एकच आणलाय ते.
फक्त फक्त सोन्याच पळायला आहे. बरं, आणि कॉकटेलचं कसं काय नियोजन आहे?
कॉकटेल येतं आहे नियोजन.
कॉकटेल पण आहे. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, माळशिरस तालुक्याच्या अनबान शान हिंद केसरी अ, चिक्यासुद्धा मैदानात दाखल झाला आणि आज काय त्याचा नूर वेगळाच दिसतोय.
नियोजन आहे.
बरं, कोणाबरोबर दिसेल पळताना काय?
काय केलं, घरचीच गाडी आहे.
घरची गाडी मग
आहे समजा सरप्राईज आहे.
ते हां, रोहित्या. रोहित्याचं गाव गाव कुठलं? काळेवाडीचं. कसं काय नियोजन आहे आज?
आई घरचीच गाडी.
घरची गाडी कोणाबरोबर दिसेल पळताना?
मोत्या.
मोत्या. मोत्या आणि रोहित्या. बरं, चला मित्रांनो, अर्जुन सुद्धा दाखल झाला मैदानामध्ये. आर्मी पण आलाय. तुम्ही पाहू शकता आर्मी आलेला आहे. दादा नमस्ते.
नमस्ते.
कसं काय नियोजन आहे आर्मीचं?
आहे नियोजन बऱ्यापैकी आहे चांगलं.
चांगलं नियोजन आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हिंद केसरी चिमण्या सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला इकडे. आणि इकडे भेटलेले आहेत आपल्याला प्रसिद्ध बैलगाडी मालक अमित शेठ भाडळे. नमस्ते दादा.
नमस्ते.
कसं काय नियोजन आज अं, चिमण्याचं?
आहे चांगलेच.
मागच्या वेळेस जी जोडी पळाली तीच का दुसरं?
आहे नवीन पायऱ्या ते बैल.
नवीन पायऱ्या ते. बरं, काय सांगाल फाटीच्या विषयी? मागच्या वेळेस बी एक नंबर केला होता इथं.
फाटी चांगली आहे, नियोजन चांगलं असतं म्हणून आपण आज परत पळायला आलो इथे.
परत इथं पळायला आलाय. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
बाजी आलाय बघा. कसं काय नियोजन आहे बाजीचं?
शंभू बरोबर आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सोन्या बावीस अकरा पण आलाय बघा मैदानामध्ये. मित्रांनो, जॅकेट पण आलाय. कसं आहे नियोजन जॅकेटचं आज?
जॅकेटचा आहे सुलतान आहे बुलढाण्याचा.
बुलढाण्याचा सुलतान लय लांबचा पायरा केला.
त्याला तुमच्या आशीर्वादाने.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, चित्र्या पण आलाय. कसं आहे नियोजन आज चित्र्याचं?
हे चाळीसगावचा बैल आहे.
चाळीसगावचं नियोजन केलं का? काय नाव आहे त्याचं?
त्याचं बी लक्ष बैल आपल्या जोडीदाराकडे आंबळे.
बरं बरं, लक्ष करा. आणि ह्याचं नाव काय पलीकडे?
तो
ह्यो लक्ष आहे का? ह्योच पाळणार आहे का दोघं?
नाही, हे पप्पू शेटचा आहे.
ह्यो पप्पू शेटचा लक्ष आहे. बरं बरं, नावं सारखी असल्यामुळे म्हणून. कसं त्याचं नियोजन कसं काय लक्षाचं? पप्पू शेटलाच माहिती आहे का? बरं बरं, चला बऱ्याच दिवसात आला का चित्र्या मैदानात? किती दिवसात तरी?
महिना.
महिना का गॅप घेतला?
नाही, आजच पळायचं आपलं.
बरं, न- हळूहळू नि- निवांत नियोजन.
उन्हाळा.
उन्हाळा. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, हाच अं, बुलढाण्याचा सुलतान आहे. कुठल्या खांदी हो दादा? उजवीच आहे का? बरं, दोन्ही खांदी पळतो. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. काय नाव आहे? विठ्ठल आणि मथुर. ह्यातला विठ्ठल कुठला दादा? मोठा. आणि इकडचा बारका मथुर आहे का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. भैया नमस्ते.
नमस्कार.
आज कोणा घेऊन आलाय?
बादल.
मित्रांनो, वाटेगावकरांचा बादल आलाय. आज कसं काय नियोजन आहे दादा?
राहुलबाईच्या मथुर.
बरं, मित्रांनो, बिंदोडचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे तो हिंद केसरी मथुर आणि वाटेगावचा बादल एकत्र पळताना दिसणार आहे. पहिल्यांदाच पळतात का?
पहिल्यांदाच.
बरं, कसं काय नियोजन करण्यात आलंय काय?
नियोजन अं, आमच्या पण लय मनात होतं त्या बैलावर पळायचं, त्यामुळं दादांनी बी आमचा शब्द नाही पाडून दिला.
बर बर
दादा म्हणलं पळू तुमच्या मनात आहे.
बर बर गाडी
गाडी पण चांगली पळेल, आपला पण बैल आत्ता गुलालात आहे, त्यामुळे दादा पण काही नाही बोललो नाही.
बर बर मित्रांनो, सुंदर अशी जोडी पळताना दिसणार आहे, वाटेगावकरांचा बादल आणि हिंद केसरी मथुर. चला दादा, शुभेच्छा तुम्हाला. रायफल आणि ह्यो पाखरे आणि रायफल, गाव कुठलं दोघांचं? हा, अहिल्यानगरवरून आलाय होय. बरं बरं, कसं काय नियोजन आहे काय? अं, कुणाबरोबर कोण पाळणार आहे? दोघं एकत्रच पाळणार, घरचीच गाडी का? बरं, तुमचं नाव काय दादा?
आशुतोष धर्म भोसले.
ब- बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, मुरुमकरांचा सुंदर सुद्धा मैदानामध्ये दाखल झालाय. मित्रांनो, डोंबळवाडीचा विठ्ठल सुद्धा मैदानात दाखल झाला.